सो मित्रांनो, आपण आहे सध्या आपल्या गावाकडं. तर आपल्या गावाकडची सकाळ कसं आहे बघायचं आहे. ओके ना, मस्तपैकी आपल्या शेताकडं आता. हे आहे सध्याचं वातावरण. एकदम पाऊस येऊन गेलेला आहे. रात्रभर स्लोली स्लोली पाऊस पडला आहे. पूर्ण हिरवळ झालं आहे दोन्ही साईडला. मोरांचा आवाज येतोय. असं पाहिजे राहणं. काय सिटीतलं गोंधळ, किती शांत एकदम भारी वाटतं बघा बघू. मस्त लाईफ. हे आपलं plot आता धरलंय, बघावं काय पुढे. आपली रनिंग आणि इथं आलाय आपलं स्वागत करायला डॉगेश डॉगू. जस्ट पाऊस येऊन गेल्यामुळं काही हे जे पावसाच्या थेंब याच्यावर राहतात ना, ते कुजवा धरतात. ओके, हे या ठिकाणी जे पावसाचं पाणी आढळतं ना, त्यामुळे ते कुजवा धरतात आणि इथून तुटून जातं ते. एवढे सेटिंग झाली नाहीत पण ओके. मोरांचा वगैरे आवाज येतोय मस्त. plot आपल्या विहिरीकडे जाऊ, विहिरीकडे जाऊ. आता सध्या तर पूर्ण असं मोरांचा आवाज ऐकू येत असेल तुम्हाला. ट्राय करतो की मोर दिसेल. पूर्ण वल्ल झालंय, पूर्ण पाय असा धसा लागलाय आतमध्ये. शूज घातले फिलिंग यायला लागली. मोरांचा आवाज येतोय फक्त, चिमण्यांचा किलबिलाट. खूप दिवस झाले राव हे सगळं ऐकून. सिटीमध्ये काय ऐकू येत नाही असले सगळे. ओके, असा दिसतो. थोडेफार कलम केलेत, म्हणजे त्याचे रोपं म्हणतात हे. हे जे आहे ना, थोडक्यात इथून कलम केले ते, इथून कट करून हे नवीन रोप तयार होणार यापासून. ओके, नाही, ठीकठाकच आहे. हे आपण आपलं विहीर, हे भरपूर मोठं झाड होतं, काढण्यात आले. अडचण होत असेल. आपली विहीर एकदम निथळ पाणी. थोडक्यात या पाठीमागे हे दिसतं ना, या पाठीमागे वडा आहे. सो जेव्हा ते भरेल ना, त्या पायपा थ्रू विहिरीमध्ये पाणी येतं. मग आहे पाय पूर्ण राड एक एकदम प्रसन्न वातावरण. इकडं आहे मस्त आपलं केळीचं बन. थोडंसं पाहू आपण ते पक्ष्यांचा किलबिलाट. घरटे बघा ते किती आहेत. हे विहिरीच्या वर बनवतात, कारण की शक्यतो कोणी काढू शकणार नाही आणि सापांचा वगैरे धोका नाही त्यांना, त्यामुळे शक्यतो ते असं पाण्यावर बनवतात. हा बघा पक्षी किती सुंदर घरटं बनवतो. वाव. <laughs> हे फक्त निसर्गातच पाहायला भेटतं बाबा. <laughs> हे असल्या गोष्टी फक्त निसर्गाच्या सानिध्यात राहिलं तरच बघायला भेटतात, नाहीतर सिटीमध्ये तर पैसे देऊन बघावं लागतं, हो ना. चला केळीच्या बागाकडे जाऊ आपण. इथंच आहे. आणि पडतंय कॅमेऱ्यावर. ओके, तर त्या पावसाचं वातावरण असल्यामुळं लोटस टेक्निक सारखं झालंय, म्हणजे पाणी थांबणार नाही वाटतं केळीच्या पानावर, पाणी धरून ठेवत नाही. मोरांचा आवाज येतोय का? पहा, तेच कुठेतरी जवळ आहे. Wait, we will find. 2 minutes. दिसत नाही. ओके, दिसल्यावर.
आपली केळीची बाग. असं खंदाट आहे आतमध्ये, जायला भीतीच वाटत आहे जरा, तरी जाऊच खाली. ओके. एकदम मस्त आहे. हे जे वातावरण आहे ना, हे सिटीमध्ये मागून पण भेटणार नाही. बघा, एकदम खतरनाक. हिरवगार, एकदम भारी, एकदम कडक. तुम्ही तर मग बाहेर निघू आपण. इथं इथं दिसत नाही आहेत. ओके. वातावरण रोजचं सकाळ जर असे असेल तर कशाला जॉब करायची काय? हं? एकदम निवांत जीवन, एकदम भारी, शुद्ध हवा, शुद्ध पाणी, निसर्गाच्या सानिध्यात. गावाकडचं लाईफ औरच. किती केलं तरी गाव ते गाव. काय बरोबर ना मंडळी? ओके.
तर मित्रांनो, शेवटी एवढा शोधून दिसला नाही मोर. शेवटी आपल्याला रातच्या टाइमला दिसला. पहा किती सुंदर आहे. हे तर बघण्यासाठी आपणाला सिटीमध्ये तिकीट काढावं लागतं, निसर्गामध्ये नाही.
हो गया. चल, येतोच काय घराकडे? हां, इथंच काय घराकडे, इथंच काय? चल बाय.